चला मैत्रिणींनो, आज आपण करूया पनीर, घरच्या घरी पनीर. पनीरसाठी मी दोन लिटर दूध घेतलं आहे. ते दूध थोडं तापवून घेऊया. दूध तापून झालं का त्याच्यामध्ये दोन लिंबांचा रस आपण टाकणार आहोत आणि ते दूध फाडून घेणार आहोत. आता हे तापलेल्या दुधामध्ये आपण हा लिंबाचा रस टाकून घेऊया. दोन ते तीन लिंबाचा रस साधारण लागतो आणि हळूहळू ते फेटून घेऊया. दूध असं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता दूध असं फाटत चाललंय. असं हलवत राहायचं. दोन मिनिटांनी तुमच्या लक्षात येईल की दूध फाटलंय. अशा प्रकारे दुधातलं पाणी एका बाजूला होतं आणि हे फाटलेलं दूध एका बाजूला होतं. तेव्हा लगेच लक्षात येतं की अशा प्रकारे दूध नासलंय, आपण फाडून घेतलंय ते. बघू शकता पाणी एका बाजूला आहे, हे बघा, आणि एका बाजूला आहे फाटलेलं दूध. हे दूध, फाटलेलं दूध आणि पाणी वेगळं करून घेऊया. आता हे आपण चाळणीमधून गाळून घेऊया. खाली पाणी पडेल आणि हे फाटलेलं दूध वर राहील. आपण ते गाळून घेऊया. बघू शकता आपण खाली गाळणी ठेवली आहे आणि आता हे पनीर आणि पाणी वेगळं करतोय. दूध फाटलेलं दिसलं का लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ जर ते तसंच ठेवलं तर पनीर एकदम कडक होतं, मऊ होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. आता आपण ह्याच्यातलं पाणी दाबून काढून घेऊया. बघू शकता गाळून घेतल्यानंतर आपण हे पाणी दाबून दाबून पूर्ण काढून घेणार आहोत.
हे बाजूला झालेलं पण त्या पनीरमधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि ह्याच्यावरती आपण आता वजन ठेवणार आहे जवळजवळ दोन तीन तास. असं वजन ठेवून आपण ते तीन तास तसंच ठेवणार आहे. बघू शकतात आता पनीर तयार झालं आहे. ते काप आपण करून घेतोय पनीरचे. छान मस्त वड्या पडल्या आहेत पनीरच्या. अशा प्रकारे दोन लिटर दुधाचं पनीर तयार झालं आहे. दोन लिटरला साधारण तीन लिंब लागतात टाकायला आणि ती लिंब पाण्यात दुधामध्ये टाकून झाल्यानंतर तुम्हाला गोळा दिसला तयार की पटकन गॅस बंद करायचा. जास्त वेळ उकळू द्यायचं नाही, नाहीतर पनीर घट्ट होतं, याची काळजी घ्यायची. आणि घरच्या घरी पनीर करणं अगदी चांगलं. बाहेरून पनीर पनीर आणण्यापेक्षा घरी जर पनीर एवढं पटकन होतं तर घरचं चांगलं पौष्टिक पनीर, काहीही भेसळ नसलेलं असं पनीर जर तयार होत असेल आणि पटकन तयार होत असेल तर मुलांसाठी ते आरोग्याला पण चांगलं. तेव्हा घरच्या घरी तुम्ही पनीर करू शकता, पटकन होतं. बघू शकतात छान प्रकारे पनीर तयार झालं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अजिबात अगदी मोडत बिडत नाही आहे, अगदी छान पक्कं बांधलं गेलं आहे. असं छान पनीरच्या या वड्या तयार झाल्या आहेत, दिसत आहेत तुम्हाला. मग हे पनीर तुम्ही कुठल्याही प्रकारची भाजी कशाही प्रकारामध्ये वापरू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.